नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चाललो आहे सावर्ड्यामध्ये. कशासाठी तर गणपतीचं वगैरे हार वगैरे आणायचे आहेत उद्या, घाई होईल म्हणून त्यासाठी. तर चला आजल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला आज जायचं आहे दादाची वगैरे गाडी घेऊन. आपला रस्ता बघा, ह्या वर्षी व्यवस्थित बनला आहे, गेल्या वर्षी खराब होता पूर्ण, जायची पाता नव्हती. गाडी काढून देतोय बॉडीगार्ड. ही गाडी आपण घेऊन गेलो होतो पुण्याला. लाईटी चालू आहेत, अशीच पळवावी लागते काय जॉगिंग? लाईट बंद कर.
त्याला राईट राहू दे ना, समोरचा असतो चांगलं येतो विचारल्या ग
हां हां,
राहतात.
ह्या गाडीला हाय काय लावायला? चालू होते का स्टार्टरवर? निघालोय आणि आपल्या वरच्या रोडावर आहे. हा वरचा रोड आहे, इकडे एस टी वगैरे येत नाही, पर्सनल गाड्या येतात. हा का गेल्या वर्षीच बनलेला रोड आहे. आणि खालनं इथून व्ह्यू दिसणारा आमचं गाव बघा इकडून कसं दिसतं. आणि मगाशी मोठी सर येऊन गेली, म्हणजे पाऊस पडून गेला, त्याच्यामुळे नदीला पण पाणी आलं आहे, गदूळ पाणी आले म्हणजे गदूळ पाणी असणार. आणि तिकडे सह्याद्री आहे सर्व. आणि सह्याद्री आहे ना पूर्ण धुक्यामध्ये ही गेले, म्हणजे दिसत नाही. आणि तिकडे हा, आणि तिकडे आपली घरं आहेत त्या ह्या साईडला, नदीच्या ह्या साईडला तिकडे कोलतेवाडी आणि ही इकडे जाधववाडी वगैरे आहे. आणि इकडं आपलं गावचं देऊळसुद्धा आहे. आणि इकडं खोतवाडी. आणि इकडे ह्या डोंगराच्या पली पलीकडं पात गोवल, त्याच्यानंतर त्याच्या पलीकडे राजीवली वगैरे आहे धरण तिकडे, ते असं रातांबी वगैरे. आणि तिकडे गडा गड आहे तिकडे भैरवगड त्या साईडला, ह्या डोंगराच्या एकदम तिकडे. चला आपण जाऊया सावर्ड्यात, जायचं आहे, लवकर पोचायचं आहे. मम्मीसोबत आहे, मम्मीसोबत आहे. मम्मी हाय का?
हाय.
हां, कसं आहे ना, ते सामान वगैरे ते पकडावं लागेल आणि त्याच्यामुळे मम्मीला घेतले. आणि कसं बायकांना ते समजतं काय काय घ्यायचं आहे काय नाही त्यासाठी. हा आपला वरचा रोड इथून चालू होतो, म्हणजे हा पहिला घाट चालू होतो. आणि हा चढ खूप म्हणजे पहिला खराब होता ना, तर जास्तच गाड्या अटकायच्या वगैरे, आता बनलाय म्हणून. आणि लय चढ आहे मोठा, मो असा चढ आहे की गाड्या चढत नाहीत काय काय लोडच्या, एवढा चढ आहे. असं व्हिडिओमध्ये समजणार नाही, पण कसं प्रत्यक्षात आल्यावर समजतं. गाडी इथं फर्स्टवरच आणायला लागते. आणि पुढचं पुढं या साईडला लेफ्ट साईडला ते पाटलवाडी वगैरे चढायच्या, म्हणजे आम्ही याला म्हणतो पाटलवाडीचा चढ.
निघालोय आताच आणि फुरसात पोचायचं आहे. फुरसाच्या याच्यामध्ये चढामध्ये आहे आणि पाऊस पण जोरात आलाय. काय म मम्मीकडं हे नाही आहे, रेनकोट नाही आहे. हे बघा रिक्षा वगैरे आले, मगाशीच durgewadi गेली, त्यामुळे रेनकोट नाही, त्याच्यामुळे थांबलोय साईडला. माझ्याकडे रेनकोट आहे पण मम्मीकडे नाही आहे ना. हे बघा आता हा कसा पाऊस सरीवर आहे त्याच्यामुळं लगेच जाईल येऊन. एस टी बघा कशी हळूहळू चालली आहे वळणात. जादा गाडी आहे का रेग्युलर गाडी आहे काय माहीत नाही. फायनली पोहोचलोय सावर्ड्यामध्ये. आज ट्राफिकच आहे संपूर्ण सावर्ड्यात. आणि आईकडे घेते फळं बिळं उद्यासाठी हार वगैरे
अरे त्या पैसे the less काय?
घेतले.
हे तर चार घेतले ना, केली आहेत घरात नेली काल.
ठीक आहे. हार
ह्याचं किती झालं? दोनशे रुपये.
बघ, पडवळ बिडवळ सर्व विकायला आणली नाही. हे काय
दोडकाना घ्यायचा आहे, उद्या येतो कोण?
पावसाला मग ऋषीला, हा ऋषी पंचमीला.
ऋषीला दोडका
हे बघ इथे हार आहेत, इथे हार घे जेवढे पाहिजे तेवढे. गणपतीसाठी एक लागेल आणि अजून कशाला लागेल? पानं पण घ्यायचे ना खाऊची, तर तिथंच घे, पानं घे आधी. हे बघा इथं हार पण आहेत, भरपूर हार आहे इथं, भरपूर आहेत. आणि इकडे पानं पण घ्यायचे आहेत. एक बंडल घे, एक बंडल घे. बुंदीचा लाडू
दर वीस रुपये.
टाक. बघा आपल्याला हार इथं मस्तच आहे, फुलं बिलं सर्व भेटतं इथं. फुल मार्केट जाम आहे आज. गणपती न्यायचं चाललंय आमचे, उद्या येणार आहेत गणपती. सगळ्यांची लगबग चालू आहे. सावर्ड्यामध्ये आज जास्तच गर्दी आहे, अशी गर्दी की असं वाटतंय सण आहे म्हणून.
घरी आलेलो आहे आणि पाऊस बघा सारखा रिपरिप चालूच आहे. आणि आपलं डेकोरेशन बघा कसं झाले, फुल आणि फायनल. हे मान्या मान्या हाय कर, हाय कर, नाही मूड नाही.
हॅलो.
हे बघा आपलं डेकोरेशन सावर्ड्यातनं येऊन लाइटिंग वगैरे सर्व केलेले आहे इकडे दरवर्षीप्रमाणे. इकडे पण बाहेर आणि इकडे. आणि हे असं केलेलं आहे आपण. ह्या पंत्या लावल्यात, गेल्या वर्षी पण होते ह्या पंत्या, त्याच्या ह्या पंत्या भारी दिसतात, पण अशा कमी जास्त व्हायला पाहिजे ना थोड्या, मग ओरिजिनल वाटले असते. आणि इकडं लावले इकडं. तर अशा प्रकारे डेकोरेशन. आणि हे फोकस डायरेक्ट मूर्तीवर पडणार, दोन फोकस. तर आता मी चाललो आहे सध्या हे टी शर्ट द्यायला, आपले मी कोकणी निखिल वाडीमध्ये छापलेले, अर्ध्यांचे दिलेले आहेत आणि अर्ध्यांचे द्यायचे बाकी आहेत आपल्या इथं आजूबाजूला घरांचे, घराचे तिथं. तर आपण लोगो छापलेला होता तो लोगो आणि बाकीचे टी शर्ट ते चार पाच राहिले द्यायचे, ते देऊन येतो आता. पाऊस पण चालू आहे बाहेर, गाणी चालू झाली वाटतं आब्याकडे. आणि हा आमच्याकडे डंपर लागलाय सकाळपासून पाणी भरायला, पण पाणी काय भरत नाही आहे. आबे तूच चमकतोयस फक्त, ती लाइटिंग नाही लावलीस तरी चमकते. बघ बा, मला सकाळीच लागलाय.
ते मधी पानच नाही दिली साप्या बाजू.
नाही अजून हे करायचं हा.
मी काय टाकलं माहिती आहे?
हे फिरवलेस ना गोल, हे बघ लेफ्ट साईडला, त्यातले एक जराशी मधी वेळ घे ना तिकडं.
ती वेल होय नाही, राहू दे. आहेत त्या त्याच्या पाठी आहेत वेली, त्या नाही घ्यायच्या त्याच्यावर.
कुठं ते मधी बघ, त्यात पानच नाही झालं.
त्याच्यावर नाही घ्यायचे आहेत.
हिरव्या हो.
हा, नाही घ्यायचे त्याच्यावर. आणि हे मी माही
त्याच्यावर पेटवायचं ना काहीतरी, तोरण बिरण लावायचं त्याच्यावर.
अरे तोरण आहे नाही ती ती- अरे ते वडाचे पारंबे नाही आहेत. ते पा पिंपळाला पारंबे पाहिजे होते. पारंबे कुठे लावले? पारंबे लावायला नाही भेटला.
काय पारंब्या नाही जा, याला पण पारंब्या घेते सुटल्या.
ते राहणार नाही तरी.
कुठं माहितीये का?